आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या गोष्टीत मनशांती शोधत असतो. व्यक्तीला मनशांती मिळावी यासाठी अध्यात्मात अनेक उपाय सांगितले गेले आहेत. या उपायामुळे केवळ मनशांतीच नाही तर सुखसमृद्धीही मिळते. त्याचबरोबर आपली इष्टदेवताही प्रसन्न होते असे मानले जाते. या उपायांमध्ये प्रामुख्याने इष्टदेवतेचे नामस्मरण किंवा मंत्राचा जप समाविष्ट आहे. नामस्मरण किंवा मंत्राचा जप करण्यासाठी तुळस, स्फटिक, रत्न, रुद्राक्ष किंवा वैजयंतीची माळ वापरली जाते. ही जपमाळ 108 मण्यांची असते. तुम्ही कधी विचार केलात की जपमाळेमध्ये 108 मणीच का असतात? याच्याविषयी अनेक गोष्टी प्रचलित आहेत. चला तर मग जाणून घेऊयात या 108 संख्येच्या पाठीमागे असलेले धार्मिक आणि वैज्ञानिक रहस्य. ज्योतिषशास्त्रानुसार या विश्वात 12 राशी आहेत तर 9 राशीस्वामी आहेत. 12 आणि 9 यांचा गुणाकार केल्यास 108 ही संख्या येते. याचा अर्थ ही संख्या पूर्ण ब्रह्मांडाच्या गतीचे प्रतिनिधित्व करते. तसेच नक्षत्राची संख्या ही 27 आहे आणि प्रत्येक नक्षत्रांचे 4 चरण असतात. त्यामुळे 27 आणि 4 यांचा गुणाकार केल्यास 108 ही संख्या येते. एकदा स्वामी विवेकानंदांना शिकागोमध्ये विश्वधर्म संमेलनात शून्यावर बोलण्यास सांगितले, तेव्हा त्यांनी सांगितले की शून्य हा निर्गुण निराकार ब्रह्मप्रतीक आहे आणि एक हे परमेश्वरांचे प्रतीक आहे, जे त्रिदेवांच्या रूपात आपल्याला दिसतात. आणि 8 ह्या संख्येत संपूर्ण प्रकृती सामावली आहे, जसे की पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, वृद्धी आणि अहंकार ही 8 तत्व या सृष्टीचा आधार आहेत. या प्रकारे 1 म्हणजे ईश्वर, 0 म्हणजे निर्गुण आणि 8 म्हणजे प्रकृती हे मिळून बनतात 108 ही संख्या, जे आपल्याला ब्रह्म, आत्मा आणि प्रकृतीच्या एकतेचा बोध सांगतात. याचबरोबर आणखीन एक गोष्ट प्रचलित आहे. अध्यात्मशास्त्रानुसार आपण दररोज जवळपास 21,600 वेळा श्वास घेतो. यातले किमान 10,800 श्वास हे ध्यान, जप आणि प्रभुस्मरणासाठी असतात. पण सध्याच्या काळात ते शक्य नाही. त्यामुळे आपल्या ऋषीमुनींनी या संख्येतील 2 शून्य वगळून ही संख्या 108 केली. त्यामुळे दिवसातून एकदा आपल्या इष्टदेवतेचे मनपूर्वक 108 वेळा जप केल्यास त्यातून 10,800 वेळा जप केल्याचे पुण्य प्राप्त होते. कोणतीही जपमाळ पाहिली तर त्यात 108 मणीच असतात आणि एका मोठ्या मण्याच्या पुढील मण्यापासून मंत्रजप सुरू केला जातो. मोठ्या मण्याच्या अलीकडील मण्यावर जप संपतो. या जपसंख्येत मोठा मणी ग्राह्य धरला जात नाही. यामागे विशेष कारण आहे. जपमाळेतील 108 मण्याव्यतिरिक्त एक मोठा मणी असतो, त्याला सुमेरू पर्वत असे म्हणतात. जपसंख्येत त्याचा समावेश होत नाही. सुमेरू पर्वत हा विश्वातील सर्वोच्च पर्वत मानला जातो. त्यामुळे प्रत्येक जपानंतर सुमेरू पर्वताला देवता मानून त्याला नमस्कार केला जातो.